लाखोंची कार चोरून अल्पवयीन विद्यार्थ्यांनी जीवनशैलीत आपला दर्जा कमी नसल्याचे दाखवण्यासाठी चोरीची कार शहरभर पळवली. या प्रकरणी पोलिसांनी चोरलेल्या तीन चारचाकी दुचाकी जप्त केल्या. दुचाकीसह सत्तर लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे. एका आरोपीला अटक करण्यात आली असून चार अल्पवयीन मुलांना बालसुधारगृहात पाठविण्यात आले आहे. एका शालेय विद्यार्थ्याच्या कुटुंबियांनी आजच्या जीवनशैलीचा विचार करायला भाग पाडणारी घटना महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात उघडकीस आली आहे. सहा मे रोजी अकोल्यातील एम I D C police ठाण्यात तक्रार आली होती की त्यांच्या परिसरातील महिंद्रा गजरे शोरूमच्या गोदामातून कोणीतरी X U V seven hundred घेऊन जात असल्याची माहिती तेथील व्यवस्थापकाला समजली आणि त्यांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र धक्काबुक्की केली, तो तिथून पळून गेला. त्यानंतर मॅनेजरच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हा पोलिसांनी जे पी एस ट्रॅकद्वारे गाडीचा पत्ता लावला. हे वाहन चालवणारे दुसरे कोणी नसून ते स्वतःच्या मौजमजेसाठी आणि समाजात आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी ही वाहने चोरली हे कळताच पोलिसांनाही धक्का बसला. ते गोदामात असताना त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आणि हे सर्व दृश्य आठवीतील शिकणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी केले हे पोलिसांनी शोधून काढले. नववी आणि दहावीला शिकण्यासाठी जाणारा मित्र शहराच्या एका नामांकित शाळेत गेला होता. त्याची कौटुंबिक पार्श्वभूमीही चांगली आहे, पण त्याच्या करोडपती मित्रांच्या घरी मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यांच्या स्वतःच्याही आहेत. प्रवासासाठी या आलिशान गाड्यांचा वापर करून आम्ही हेही दाखवून दिले की आमचा कोणाशीही संबंध नाही. त्यांनी प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्न आणि त्यांचे सत्य फार काळ लपून राहू शकले नाही आणि त्या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. चार अल्पवयीन विद्यार्थी आणि एक मुलगा या चौघांनाही सुधारगृहात पाठविण्यात आले आहे, तर एकाला अटक करण्यात आली आहे. सत्तर लाखांच्या आसपास पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन ही बाब सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे सांगितले आहे.
छः मई को महिंद्रा शोरूम में से एक एक्स यू वी सात सौ गाड़ी चोरी हुई है, ऐसा करके खबर मिली थी। M I D C police station की तरफ से उसमें तपास किया गया और तपास में एक आरोपी को ताबे में लेकर टोटल तीन गाड़ी रिकवर की गई हैं। उसमें दो एक्स यू वी सात सौ हैं, एक स्कॉर्पियो एन है। इसमें और गाड़ी चोरी होने की शक्यता भी नज़र आ रही है। आगे की तपास M I D C police station की तरफ से किया जा रहा है।
सर, इसे मोडस कैसा था, क्या किस पर्पज से ये चोरी थी, इसमें कितने आरोपी हैं?
इसमें अभी तक एक आरोपी को अरेस्ट किया गया है एंड कुछ अल्पवयीन बच्चों उनको भी सहभाग नज़र में आया है। प्राइमा फेसी ऐसा दिख रहा है कि एक अच्छी लाइफस्टाइल को जीने के लिए सोशल मीडिया के प्रभाव में आकर ऐसी गाड़ियों की चोरी दिखाने के लिए करी गई है, ऐसा तपास में अभी तक सामने आया है।
सर, जो जुनाइल है, उनकी फैमिली बैकग्राउंड कैसा है कुछ?
और सभी का फैमिली बैकग्राउंड अच्छा है, अच्छी जगह शिक्षण ले रहे हैं, कहीं ना कहीं बहकावे में आकर शायद इसका समाविष्ट हुए हैं, ऐसा दिखने में आता है।
सर, संदेश देना क्या चाहेंगे, सोशल मीडिया पर ऐसी बातें हो रही है?
संदेश सिर्फ इतना है कि पेरेंट्स भी अपने बच्चों पर नज़र रखें कि वो सोशल मीडिया पर किस चीज़ का ब्राउज़ कर रहे हैं, क्या चीज़ देख रहे हैं, एंड अगर कोई गैर प्रकार दिखने में आता है तो उनको निश्चित ही एक सही राह पे लाने का प्रयास करें।
अच्छा, आणि यांच्यावर आतापर्यंत काही चोरीचे गुन्हे वगैरे काहीच नाही झाले?
नाही नाही काही नाही, काही गुन्हे नाही.
म्हणजे मौज मस्तीसाठी फक्त.
पंधरा वर्षाचे पोरं आहेत, दहावीचे परीक्षा
मोज
आणि असं ना, आपल्या तपासादरम्यान अशा काही गोष्टी आल्या की बा हे कुठं बाहेरगावी गेले असतील फिरायला गाडी,
दिलेले मुलं आहेत.
नाही, कुठंच नाही, कुठं नाही. इथं अकोल्यातच होते, कुठंच नाही.
फक्त अकोल्यातल्या अकोल्यात. आता ही गाडी सोडून साधारणतः किती दिवस झाले त्यांना, किती दिवस त्यांनी वापरले?
ही गाडी सहा तारखेला त्यांनी संध्याकाळी चोरली आणि आपण सहा तारखेला म्हणजे सात तारखेला पहाटे तर आपण ती गाडी डिटेक्ट केली, म्हणजे जीपीएस होता ट्रॅकर, त्याच्यामुळे लगेच डिटेक्ट झाली.
हां. हम्म.
या संदर्भात महिंद्रा शोरूमच्या मॅनेजरने सांगितले की ज्या दिवशी ही कार चोरीला गेली त्यावेळी मी त्याला पाहिले आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कार घेऊन पळून गेला. त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आणला.
सोमवारी संध्याकाळची हा टाईम होता नऊ वाजता, नऊ साडेनऊ वाजताचा, जेव्हा आम्ही म्हणजे मी घरून गाडीनी टू व्हीलरनी शोरूमकडे जात होतो, तेव्हा मला काही तीन चार लोकं आमची ही ऑरेंज कलरची जी गाडी आहे ती घेऊन दिसले. तर आता असं झालं, मला असं वाटलं की ही गाडी आता आपली शोरूम बंद झाल्यावर इथे कशी काय उभी आहे. तर मी त्यांना तिथे हटकले एअरपोर्टच्या तिथे, तर त्यांनी मला धसका देऊन ते पळून गेले. तर मी ते लग जसे ते पळाले मी त्यांच्या मागे लगेच पळालो आणि माझे जे ओनर आहेत अमोल गद्रे सर यांना सांगितले की सर आपल्यासमोर असं असं झालेलं आहे, आपली एक गाडी मला काही अनोळखी चार लोकं जे आहेत ते घेऊन पळताना दिसले आहेत. तर अमोल सरांनी मला सांगितलं की तू लगेच पोलीस स्टेशनला जा आणि आम्ही तिथे पोलीस स्टेशनला जाऊन इन्फॉर्म केले की आमची गाडी अशी अशी चोरी झाली आहे. त्यानंतर आमच्या महिंद्राच्या या गाडींमध्ये ॲडेनॉक्स नावाची सिस्टम आहे की ज्या ज्यामुळे आपण गाडीचं लोकेशन जे आहे हे ट्रॅक करू शकतो. तर आम्ही लगेच ते आमच्या सिस्टममधलं काढलं आणि आम्ही ट्रॅक केलं की आमच्या गाड्या कुठे कुठे उभ्या आहेत म्हणून, आणि आमच्या गाड्यांची नंतर इन्व्हेंटरी केली की कुठल्या कुठल्या गाड्या गायब आहेत. तर त्याच्यानंतर जी एक गाडी सापडली तर त्याच आरोपींनी सांगितलं की सर हमने आपकी और दो गाडी चुराई है. त्यानंतर आम्हाला कळालं की याच्यात आणखी पण गाड्यांचं हे आहे, शॉर्ट आहे. आणि नंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्या सगळ्या गाड्या आज भेटलेल्या. तर मी सगळं पोलीस पोलीस विभागाचे आमच्या महिंद्रा गद्रे ऑटोकॉन परिवारातर्फे धन्यवाद देतो.
समाजातील सोशल मीडियाचा परिणाम बहुतांश आजच्या तरुणाईवर कमी वेळात चांगली जीवनशैली, आलिशान कार चोरून त्यात प्रवास करणे आणि समाजात आणि आपली जीवनशैली ही श्रीमंतांसोबत चालत नाही, पण खोट्या बोलण्याने हे फारसे लपून राहत नाही. पण या घटनेबाबत आपल्या समाजातील तरुण पिढीला हे प्रबोधन करणे आवश्यक आहे की त्यांनी हातपाय पसरावेत. आजच्या तरुण पिढीला आणि त्यांच्या कुटुंबियांनी समजून सांगण्याची गरज आहे.